पोलिसांनी आणला तुझ्या तोंडाला फेस साहेबांच्या पोरावर एक नाए केस। पोरा नाही केस त्यांच्या पोरावर नाही कुठलाच कलम तुला मोठी खास हे गे सपट मलम तर द्या आपलं काय जाते बसून साहेब श्रद्धांजली वाहते कळली नाही तुला नेत्यांची चाल साहेबांची मजा तुझ्या पोरांची हाल रात्रंदिवस तुला भाषेचा पोरं मात्र इंग्लिश मीडियम आयुष्य गेलं तुझं बॅनर लावून साहेबांची पोरं आली लंडन जाऊन साहेबांच्या पोराचे मोठे मोठे धंदे तुला नाही काम तुझे तंबाखूचे वांदे नाक्यावर बसून करतो साहेबांची लाल बायको करते आहेत साहेबांसाठी हायवेचे खड्डे फक्त तुझ्यासाठी साहेबांचा बर्थडे तू करतोय जोरात पण पोहरा आला नाही तुझ्या खायाला भात साहेबांनी कमावली इज्जत बरीच कुत्र्याचा मान तुला घरच्या घरीच अरे मतदारा तुझी किंमतच काय दोन वडा पाव आणि फुकटची चहा पाशेची नोट आणि दारूचा गोट चांगल्यांना घोडा लावून चोरांना वोट काम असेल तेव्हा तुझ्या खांद्यावर हात निवडणूक संपली की ढुंगावर लाव गावातील वातावरण खराब करून सेफ आपण जाऊ मरू साहेबांच्या मागे आहे मोठी पावर केशी मध्ये जाईल तुझं घर आणि वावर विसरला का भावा आपल्या मैत्रीची कहाणी दिवाळीच्या चकड्या आणि ईद ची, एक ची बिर्याणी एकत्रच क्रिकेट आणि एकत्र जीव आता आपण झालो का रे हिंदू मुस्लिम तुमच्या हाती दिले त्यांनी गीता कुराण साहेबांचे संबंध सगळ्यांशी छान एक सांगतो भावा तुला राग नको वाटू थोड्या अशा पैशासाठी तलवेनुबत चाटू अरे भावा जरा तू विचार कर थोडा स्वतःहून लावून घेतो आयुष्याला घोडा साहेबांची दारू तुला किती दिवस पुरणार तू मेल्यावर तुझी पूर काय करणार कामधंदा कर आणि इज्जत कमाव स्वतःची ओळख तू स्वतः बन बाज झाली त्यांची आता चमचागिरी बरबाद बर्बाद झाली त्यांच्या मागे कितीतरी एवढ्या वर्षात तुझ्या काय हाती आले राजकारण भावा आता झालंय छोटा मोठा काम कर मजेत दोस्ती ठेव राह पोरांना शिकव बाबा वाणी तेच तुला बघतील तुझ्या म्हातारपणे चुकलं असेल माझं काही माफ करा एकत्र राहा नफरत साफ करा विसरून नको जाऊ फक्त रॅप समजून लक्षात ठेवा एक संदेश म्हणून जात पात विसरा सगळे मिळून करू काम महाराष्ट्राला बनवू आपल्या सुजलाम सुफलाम सुजलाम सुफलाम सुजलाम सुफलाम सुजलाम सुफलाम, सुझलाम सुफलाम.